नमस्कार मंडळी, savlyachi janu savli या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला असं काही पाहायला मिळतं की शिवानीचा प्लॅन फसला की पूर्ण झाला. आता हे जयंतीच्या हातामध्ये आलेली चैन नेमकी कुणाची होती हे सगळ्याचा शोध आता सावली घेते. तर प्रेक्षकांनो, इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की शिवानीची जी चैन जयंतीला सापडल्या कारणाने प्रेक्षकांनो नक्की काय काय घडणार आता पुढे आपण बघूया. तर इकडे जगन्नाथ सारंगला आणि त्यावेळेला सगळेच जण आता इकडे सारंगला विचारतात, काय झालं म्हणजे नक्की घडलं काय तिकडे, ती मुलगी काय म्हणाली? त्यावर जगन्नाथ म्हणतो, कुणी काही काळजी करू नका, कारण ती मुलगी काहीच बोलली नाही आणि तिने सगळं मान्य केलंय की म्हणजे तिच्याकडून चूक झाली असं वगैरे वगैरे. सावली म्हणते, पण सारंग सर तुम्ही शर्ट का बरं चेंज केला? तेवढ्यात पोलीस आलेले असतात आणि पोलीस आल्यामुळे इकडे पोलिसांनी आदित्यला पकडलेलं असतं. त्याच वेळेला आता इकडे पोलीस सांगतात की रक्ताच्या थारोळ्यात पडलेली एक मुलगी आणि आम्हाला ती सापडली आहे आणि इकडे आदित्य किर्लोस्कर यांच्या शर्टाला रंग रक्ताचं, ते पण तिकडून बाहेर पडल्या कारणाने. इकडे आता शिवानी सांगायला लागते की हे बघ, आपला प्लॅन जरा वेगळा होता आणि आपल्याला अडकवायचं होतं ते म्हणजे सारंगला आणि त्यानंतर सावलीला पायाशी आणायचं होतं, पण थोडासा प्लॅन आता फसताना दिसतोय आणि आता थोडीशी गडबड झाली. आणि नेमकं तेच वाक्य तिलोत्तमा हे सगळं ऐकते आणि ती म्हणते, प्लॅन कसला प्लॅन, नक्की काय आहे? पण त्यावेळेला तिच्या डोक्यात तो विषय नसतो आणि त्यामुळे ती तो विषय सध्या तरी सोडून देते. तर प्रेक्षकांनो, इकडे आपल्याला पाहायला मिळतं आदित्यला पोलीस घेऊन जात असतात. सारंग आता विचार करत असतो. सारंग काहीच बोलत नाही, कारण खरं तर त्याने तिकडे बोलणं अपेक्षित आहे की मी आधी गेलो होतो, पण सारंग काहीच बोलत नाही, कारण त्यावेळेला घडलेली जी घटना असते ती आपल्याला दाखवलेलीच नसते. कारण सारंग तिकडे गेल्यावरती काय घडतं काय नाही हे आपल्याला सगळं पुढच्या भागात दाखवतील, परंतु आता सगळं फक्त आणि फक्त आदित्यला सांगायला तो ठरवतो. आणि मग त्यावेळेस इकडे तिलोत्तमा सांगायला लागते, काय झालं सारंग, त्या मुलीला तू भेटायला गेला होतास ना? मग असं म्हटल्यावर आता इकडे जगन्नाथ तिलोत्तमाला शांत करतो आणि तिलोत्तमाला त्यावेळेला पोलिसांच्या समोर शांत बसायला सांगतो. त्यानंतर जयंती जी दारू पिऊन तिकडे पडलेली असते ना प्रेक्षकांनो, ती जयंती दारू पिऊन तिकडे पडलेली असते, तिला साधारण शुद्ध येते आणि त्यावेळेला तिच्या हातामध्ये असते ती म्हणजे सोन्याची एक चैन. मग ती विचार करते, ही सोन्याची चैन ज्या वेळेला मी आता तिकडून पळाले, तिकडून ज्या वेळेला एक बाई मला ढकलली, त्याच मास्कमधली ही चैन, त्या मास्कमधल्या चेहऱ्याच्या गळ्यातलीच ही चैन आहे असं तिला आता एकंदरीत आठवतं. आता ही चैन माझ्या हातात आली. अजूनही जयंती आता घरी येते लडखडत म्हणजे मेहेंदळेच्या, पण तिच्या हातात ती चैन असते. अजूनही तिची नशा काही गेलेली नसते, म्हणजे उलटलेली नसते, तिची नशा अजूनही असतेच. त्यावेळेला ती घरी येते तेव्हा सावली तिला म्हणते, वहिनी वहिनी काय झालं तुला, बाबा किती शोधत होते, कुठे गेली होतीस? असं म्हटल्यावर ती म्हणते, कोण शोधत होतं मला? यावरती सावली म्हणते, वहिनी तू कुठे गेली होतीस, तुझ्या हातात काय आहे? तेव्हा ती जयंती अडखळत अडखळत म्हणते, सावली हे बघ ही चैन मला सापडली. यावर आता सावली सांगायला लागते, तू गेली कुठे होतीस ते तरी सांग.
यावर मग आता लगेचच ती सांगते, अगं मी गेले होते ना सारंग सरांच्या गाडीत बसून त्यांच्या मागे मागे. आता सावलीला खूप मोठा क्लू मिळतो आणि ती म्हणते, हे तुझ्या हातात काय आहे? अजूनपर्यंत जयंतीला काहीच माहीत नाही प्रेक्षकांनो, कारण ती तर फुल टल्ली असते दारू पिऊन. आता सारंगच्या हातून काही झालंय किंवा ती मुलगी कुठे, आदित्यला तिला पकडून नेलं आणि ती आता सांगायला लागते की सारंगच्या मागे मी गेले आणि त्यावेळेला सारंगच्या मागे गेल्यानंतर एक बाई बाहेर आली आणि मला टक्कर दिली तिने. तिच्या हातामधली ही चैन मी पाहिल्यावरती इकडे लगेचच आता पाहायला लागते की ती लगेचच सावली आणि तिच्या लक्षात येतं की ही चैन आता इकडे कोणाची आहे, तर शिवानीची आहे. आणि त्यानंतर आता लगेचच इकडे दामिनी येते आणि दामिनी सांगते, ही तर सारंग सरांच्या गाडीत बसून गेली होती, अशी कशी चैन कुठून आणलीस ग? आणि आत्ता कुठं सावलीच्या थोडं थोडं लक्षात येतं. तर इकडे सगळं तिलोत्तमानी प्रेक्षकांनो पाहिलेलं असतं. तिलोत्तमा आता शिवानीला विचारते, शिवानी तू मध्ये पार्टीमध्ये गायब होतीस. शिवानी म्हणते, मी जरा बाहेर फोनवरती बोलत होते. का बरं, काही प्रॉब्लेम होता? मी पाहत होते की नक्कीच म्हणजे त्यावेळेला काय घडतंय किंवा आपल्याला काही करता येईल का, आणि बाकी काही नाही, मी तुमची मदत करण्याचा प्रयत्न करत होते. इकडे आता नील सांगतो, हे बघ सारंग दादा, काहीतरी गडबड आहे, म्हणजे त्याच मुलीच्या इथे आदित्यनं जाणं हे सगळं काही मला साधं सोपं वाटत नाही रे. त्यावर मात्र इकडे आदित्य म्हणतो, नाहीच आहे, ही गोष्ट नक्कीच साधी नाही आहे. आणि त्यानंतर मग आता लगेचच तो सांगायला लागतो की मी चाललोय पोलीस स्टेशनला आदित्यची भेट घ्यायला. त्यावर मग आता लगेच तिलोत्तमा म्हणते, हे बघ, जे काही अपडेट असतील ते मला कळव. तोपर्यंत सावली तिलोत्तमाकडे आलेली असते आणि सावली तिलोत्तमाकडे आली आणि तिने त्या चैनचं सत्य तिला सांगितलं. तोपर्यंत सारंग इकडे आदित्यला भेटायला येतो आणि तो म्हणतो, हे बघ आदित्य, मी तिथे काहीच बोललो नाही, पण मला माहिती आहे की मी ज्या वेळेला तिकडे होतो तेव्हा काय घडले. आदित्य म्हणतो, मी तुझ्या येण्याची वाटच पाहत होतो सारंग, नक्की काय घडलं हे तुझ्या तोंडूनच मला ऐकायचे. आता त्यावरती मग तो सांगायला लागतो, हो मी तेच तुला सांगतोय काय घडलं होतं हे फक्त त्याला मलाच माहीत. आणि त्या मुलीचा फोन आला त्या लोकेशनवरती ये म्हणून, मी त्या लोकेशनवर गेलो. ज्या वेळेला मी त्या लोकेशनवर गेलो ती खुनामध्ये लथपथ ऑलरेडी पडलेलीच होती आणि मग मी तिकडून निघालो आणि मी तिला बघितलं, तिला वाचवायला खरं तर मी गेलो, पण त्यावेळेला माझा तोल गेला आणि मीच तिच्या अंगावर जाऊन पडलो अरे, आणि त्यामुळे मग सगळं शर्ट माझं रक्तात भरलं. मला जगन्नाथजी भेटले आणि तू सुद्धा पाहिलंस, त्यावरती मी तुला न बघता तिकडून पटापट निघून गेलो. आदित्य सांगतो, अरे पण ज्या वेळेला मी आता तिकडे गेलो होतो ना त्यावेळेला काय घडलं ते मी तुला सांगतो. म्हणजे तिकडे ती मुलगी अशीच पडून होती आणि ती मुलगी ज्या वेळेला पडली ना त्यावेळेला मी तिथून निघालो. मी जेव्हा निघालो त्यावेळेला मी तुला बघितलं होतं, म्हणून मी पोलिसांना काहीच बोललो नाही, मला खरं तर माहीतच नव्हतं की. त्यावरती मग आता सारंग म्हणतो, तू काळजी करू नको, माझ्या चुकीमुळे तू इकडे अडकला आहेस, माझा शोध चालू आहे, मी तुला सोडवतो. यावर आदित्य म्हणतो, अरे मित्रा असं काही नाही आहे, खरा खुनी शोधून घे आणि त्यानंतर मगच तू काय करायचं ते कर, माझी चिंता करू नकोस, मी नक्कीच तुझ्यासाठी इतकं सगळं सहन करू शकतो. असं म्हटल्यावर ती मग आता इकडेच लगेचच आदित्य सांगायला लागतो की तू चिंता करू नकोस, आपण आता सगळ्यामध्ये काहीतरी मार्ग काढूया. त्यावेळेला आता इकडे जगन्नाथ म्हणतो, चिंता करू नका तुम्ही. त्याच वेळेला सावलीने प्रेक्षकांनो आता तिलोत्तमाच्या इथे येऊन ती चैन दाखवत घडलेला सगळा प्रकार सांगत असते. सावली म्हणत असते की तिलोत्तमा मॅडम, ज्या वेळेला आता इकडे म्हणजे इकडे जयंती वहिनी ही दारू पिली होती, म्हणजे खरंच जयंती वहिनीने चुकीचं केलं, पण ती आता ज्या वेळेला गेली ना त्या वेळेला तिथे एका मास्क वुमनला तिनं बघितलं. त्याच वेळेला तिच्या गळ्यातली चैन काढली, ती चैन आहे त्या वेळेला आता तिलोत्तमा ती चैन पाहते आणि तिला सावली म्हणते, मी ही चैन आधी पाहिली होती ज्या वेळेला आपल्या पार्टीमध्ये शिवानी आली आहे ना तिच्या गळ्यात, पण त्यानंतर जाताना तिच्या गळ्यात ती चैन नव्हती. ही गोष्ट मला नोटीस झाली आणि त्यावेळेला इतका विचार मी केला नाही, पण आता जयंती वहिनींनी हे दिल्यावर मात्र मला ते समजलं की ही गेली होती. ती लोकं तुम्हाला सांगते, तुम्हाला सांगू का, मी त्या दिवशी आता इकडे जेव्हा हे चालू होतं ना तेव्हा तिच्या तोंडून एक वाक्य ऐकलं की आपला डाव चुकला, एकाच्या ऐवजी दुसराच पकडला गेला. त्यावर मात्र आता इकडे सावली म्हणते, पण ती हे सहजासहजी कबूल तर करणार नाही, त्यामुळे आपल्याला तिला पकडायलाच पाहिजे. आणि त्यानंतर मग आता हे ठरतं की तिला पकडण्यासाठी आता ट्रॅप रचायचा. आणि त्यानंतर मग लगेचच इकडे शिवानीच्या समोर आता बोलायला लागते ती म्हणजे तिलोत्तमा की आम्ही खूप मोठा क्लू मिळाला आहे की तिकडे जी मास्क वुमन गेली होती ना तिचा एक तिकडे वस्तू राहिली आहे महत्त्वाची आणि तोच धागा पोलिसांना भेटला आहे. आता पोलीस तिला पकडणार असं म्हटल्यावर ती आता इकडे घाबरलेली असते म्हणजे शिवानी. यावर सावली म्हणते, हो सारंग सर पोलिसांचा कॉल आला म्हणून तिकडे गेले, पोलिसांनी आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी अशा काहीतरी वस्तू सापडल्या की त्यामुळे आपल्याला आरोपी कोण आहे कळेल, मग आदित्य सरही सोडतील. आता मात्र शिवानी इतकी गडबडते, ती आपल्या असिस्टंटला सांगायला लागते, चल आताच्या आता इथून आपल्याला घटनास्थळी जायला पाहिजे. मग काय, तिलोत्तमा आता तिचा पाठलाग करायला लागलेली असते. तिच्या पाठोपाठ पोलीसही आपली सावली घेऊन पोहोचलेली असते. हे सगळं होत असताना आपण तिला बरोबर अडकवण्याचा प्लॅन केलाय. शिवानी तिकडे गेली, तिच्या पाठोपाठ आता इकडे शिवानी दबा धरून गेलेली, कारण प्रेक्षकांनो तिला आपल्याला कोणी पाहू नये असं म्हणून ती मास्क घालून जाते. तिलोत्तमाने मात्र प्रेक्षकांनो तिला आता पकडलेलं आहे. तिलोत्तमाने तिला पकडत सगळ्यांच्या समोर तिचा मास्क आणलेला असतो. तेवढ्यातच सावली आपली पोलिसांना घेऊन आलेली आहे आणि पोलिसांनी इकडे पाहताच सावली सांगते, हा पुरावा ही तिची चैन, कारण पार्टीच्या आधीचे फोटो आणि नंतरचे फोटो पहा, इथल्या CCTV फुटेजमध्ये जयंती वहिनीला ती पकडलेली पहा, जयंती वहिनीच्या हातातली चैन पहा, पोलीस आलेत आणि इकडे अटक केलेली सावलीने आपल्या घरातलं खूप मोठं संकट हरण केलेलं असतं. आणि मित्रांनो फायनली तिलोत्तमाला कळतं की नेमकं काय काय घडलं. आता मालिकेमधले असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.